नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घालूया. त्यामध्ये मोहरी घालूया, जिरे घालूया. एक कांदा बारीक कट केलेला आहे तो घालूया. छानपैकी परतून घेऊया. थोडासा कढीपत्ता घालूया. त्यामध्ये अर्धा चमच आलं लसणाची पेस्ट घालूया. एक टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे ती घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये आपण मसाले घालूया. अर्धा चमच धनेपूड, पाव चमच हळद, एक चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमच गरम मसाला. छानपैकी परतून घेऊया. आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये दोन मी बटाटे उकडून घेतलेले आहेत ते घालूया. मस्त परतून घेऊया. आता आपण यामध्ये गरम पाणी घालूया. झाकण ठेवून दोन मिनिटं उकळून घेऊया.
मस्त अशी आपली झणझणीत बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. मस्त अशी आपली बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.